Dharmdand News twenty four by seven, सदैव सत्यासोबत. बेटावद येथील दरोडा प्रकरणी व्यापारी असोसिएशन बेटावदनं ग्रामपंचायतीला दिले निवेदन. सिंदखेडा तालुक्यातील बेटावद गावात दोन दिवसांपूर्वी भर दुपारी एक वाजेच्या सुमारास एक तरुण सराफी दुकानात चोरी करण्याच्या उद्देशानं आला. त्यांनी दुकान मालकाकडे सोन्याची अंगठी विकत घेण्याचा बहाणा केला. माझ्याकडे अंगठी नाही असं दुकानदारानं म्हटल्यावर त्यानं पिस्तूलचा धाक दाखवत त्यांचा गळा दाबण्याचा प्रयत्न केला. त्यांचा नोकर धावून आला, त्यालाही त्यांनी जीवे मारण्याचा प्रयत्न केला. सदर प्रकार बघून गावातील नागरिक एकत्रित झाले. हे लक्षात येताच दरोड्याच्या उद्देशानं आलेल्या दोन तरुणांनी पैलवान लिहिलेल्या मोटरसायकलीवर बसून पळून जाण्याचा प्रयत्न केला. त्यांनी याप्रसंगी स्वतःजवळ असलेल्या पिस्तौलमधून हवेत गोळीबार केला. असं असताना लोक आपल्या मागे धावत आहेत म्हणून सदर चोरांनी स्वतःची मोटरसायकल बाजूला फेकून जंगलात पळून जाण्याचा प्रयत्न केला, पण प्रयत्न फसला आणि जमलेल्या जनतेनं त्यांना ताब्यात घेऊन त्यांची चांगलीच धुलाई केली. विचारपूस केली असता त्यांनी आपलं नाव, गाव व राहण्याचा पत्ता प्रसंगी सांगितला. जमलेल्या जनतेनं मोठ्या प्रमाणावरती धुलाई केल्यानंतर सदर इसमांना पोलिसांच्या ताब्यात दिले. बेटावद गावातील व्यापारी असोसिएशन वर्गानं एकत्रित येऊन ग्रामपंचायत कार्यालयात निवेदन देत त्यांनी म्हटलंय, बेटावद गावातील मूळ बाजारपेठ त्याचबरोबर मेन रस्ते या परिसरात ग्रामपंचायत माध्यमातून सीसीटीव्ही बसवावेत. त्याचबरोबर बेटावद पोलीस स्टेशन जिथं बांधलाय त्याच जागेवर तयार करून पोलीस कर्मचाऱ्यांची कायमस्वरूपी नेमणूक करावी. तसेच रात्रीची पोलीस पेट्रोलिंग सुरू करण्यात यावी. यामुळे काही प्रमाणात भयभीत झालेल्या जनतेला दिलासा मिळेल. ग्रामपंचायतीत उपस्थित ग्रामसेवक प्रमोद माळी यांनी निवेदन स्वीकारले व येत्या एक ते दोन दिवसात सीसीटीव्ही बसवण्याची व्यवस्था करण्यात येईल असं आश्वासन दिले. घडलेल्या या घटनेच्या निषेधार्थ बेटावद व्यापारी वर्गानं आज कडकडीत बंद पाळून निषेध व्यक्त केलाय. निवेदनावर राजेंद्र पिंगळे अध्यक्ष, हेमंत देशमुख उपाध्यक्ष, परेश जैन सचिव, गणेश सोनार खजिनदार व व्यापारी पदाधिकारी सदस्य यांचा सहभाग होता.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.